Guys, welcome back to Misal Sisters YouTube channel. So finally आम्ही आज बाळूमामाच्या दर्शनाला निघालो आहोत. सगळेच निघालो आहोत, पूर्ण फॅमिली.
आमचा फर्स्ट व्लॉग होता तो पण बाळूमामाचाच होता. आता आमची सेकंड ट्रिप चालली, ती पण फॅमिलीसोबत. सो पाहत राहा कसा होतो vlog.
Like, comment, share, subscribe करायला विसरू नका.
तर अशा तऱ्हेने नारळ वगैरे फोडून आम्ही निघालो आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी. आणि आम्हाला मुंबईमधून बाहेर निघण्यासाठीच खूप जास्त वेळ लागला. आम्ही संध्याकाळी 5 वाजता निघालेलो, त्यामुळे आम्हाला खूप जास्त ट्रॅफिक भेटलं आणि त्यामुळे पुढे खूप जास्त लेट झाला आम्हाला जायला.
फोटो, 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 नुसता फोटो.
फोटो तो कम से कम.
गाईज, हे असंच असतं, तुम्ही इग्नोर करा. मावशी, मावशी. गाईज, आमची मावशी गाडीत बसून बसून हे झाली जराशी.
तिला ना तिच्या अंगामध्ये भूत शिरलंय. ती काहीतरी एकटीच बडबडत होती गाडीमध्ये.
गाईज, आम्ही दोघींनी नाही थोडं थोडं ट्विनिंग ट्विनिंग केले तर.
तर खरंच आमचं दोघींचं ट्विनिंग झालेलं आणि आम्ही ते काही ठरवून केलं नव्हतं, ते कोइन्सिडेंटली झालेलं होतं. आणि अथर्व इथे खूप जास्त त्रास देत होता, मोबाईल हातातून घेऊन पळून जात होता. तो आम्हाला व्लॉग काढून देत नव्हता, त्यामुळे मी त्याला ओरडलेली. आमच्या मावशीला एक जिथे जाईल तिथे फोटोज काढायला आवडतात. खूप जास्त फोटोजची हावरी येते <laughs> असं बोलू शकता तुम्ही तिला. ती फोटो काढते आणि आम्ही बाकी सगळे तिला बघतोय. आणि गुबा इथे I think snap काढते.
बैठ यार, मैं बैठने आता है क्या?
इथे बसायचं पुढे तुम्हाला, मी बसू का मग?
हाय, जोर लगा की. बसा मॅडम.
सो गाईज, आम्ही पोहोचलोय आदमापूरला आणि आरती स्टार्ट झाली बाळूमामाची.
तर हा आहे बाहेरून मंदिराचा संपूर्ण व्ह्यू. आणि आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही थोडे फोटोज वगैरे काढत होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता, सकाळचे 5 वाजलेत आणि एवढी गर्दी आहे, खूप जास्त गर्दी. आरतीसाठी लोक किती लांबून लांबून येतात. आणि इथे ह्या लोकांचा काहीतरी जोक चाललेला, I think माझ्यावरूनच होता.
आता आरती वगैरे झालेली आहे. अजून आम्ही दर्शन नाही घेतलं, पण इथे फोटोशूटला लाईन लागली. अजून एक मेंबर आमचा बाकी आहे, ह्यांचे फोटोशूट करायचे अजून.
इथे बाळूमामाचा प्रसाद वगैरे भेटेल तुम्हाला. ही अशी एवढी मोठी लाईन असते, खूप जास्त गर्दी. सकाळचे 5 वाजता आरती स्टार्ट होते. आता वाजलेत 5:45, तरी सुद्धा किती गर्दी आहे बघा. किती लांबून लांबून माणसं येतात दर्शनासाठी. कसं वाटतंय मावशी लाईनीत उभं राहायला?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
सो गाईज, दोघं ट्विन झाले हे मध्येच. हे यांचे दोघांचे मधले माकड सारखे असतात तसे आमचे काका पण आता थोडं थोडं ट्विनिंग करायला प्रयत्न केला. आणि ही आमची मावशी आणि माझी मम्मी, तर दोघींनी ट्विनिंग करायला हवं होतं, कारण की आम्ही दोघींनी पण ट्विनिंग केले. ह्या दोघी पण बहिणी बहिणी, ह्या दोघींनी पण ट्विनिंग करायला हवं होतं.
ह्याचं काय चाललंय?
आमचा दादा.
हा काय करतोय? ह्याचं आता काहीतरीच वेगळं असतं.
डबल वर डबल कपडे घालून आलाय.
हे आहे मंदिराच्या आतील दृश्य आणि खूप सुंदर दृश्य आहे मंदिराच्या आतील सुद्धा. आणि इथे मी जास्त वेळ व्हिडिओ घेऊ शकत नाही, कारण की इथे मोबाईल फोन कॅमेरा अलाउड नाही आहे रेकॉर्डिंग करण्यासाठी. सो दर्शनानंतर तुम्हाला परत एकदा व्ह्यू दाखवते.
तर आमचं दर्शन झालं आहे आणि इथे मोबाईल अलाउड नसल्यामुळे मला व्हिडिओ घेता नाही आला.
हे दर्शन झाल्यानंतर इथून बाहेर येण्याचा रस्ता आहे. आणि लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा इथे लाईन होती दर्शनाची. ह्यावेळेस हा एक्झिटचा मार्ग ठेवला आहे. ते भंडारा लावतात. काय बोलायचं बोला.
अरे गाईज, आम्हाला वाटलं ही फोटो काढते, पण ही व्हिडिओ काढते.
हो, काका फोटो काढतायत काका. Safely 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 safely. आला. ह्या बाळूमामाच्या शेळ्या आहेत आणि आम्ही आता चाललोय बाळूमामाच्या मेंढ्यांचं दर्शन घ्यायला. चप्पल वगैरे काहीच घातली नाही आहे आम्ही. पायाला दगड टोचतायत नुसतं. मम्मी, ह्या बाळूमामाची मेंढरं. बाळूमामा तेरी विद्या मंदिर आदमापूर. बाई, चल पटपट. कशी दगड टोचतायत पायाला. हा, अशी का बघते? हा, चप्पल कुठे तुमची मॅडम? हो का, आम्हाला माहितीच नव्हतं. Thank you सांगितल्याबद्दल.
मम्मी बघ बिना घाबरता कशी हात लावते.
आता आम्ही मेटकेला पोचलेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय. त्या आमच्या अंगामध्ये एवढ्या उगल्या मस्ती जे पण आहे ना.
आमच्या अंगात एवढी मस्ती आहे ना, सगळ्यांनी चप्पल घातली आणि आम्ही दोघींनी आणि काकांनी घातली नाही चप्पल, म्हणून आम्ही दोघींनी सुद्धा चप्पल घातली नाही. आणि इथे एवढी दगड आहेत ना.
आता कळतंय चप्पल घालायला हवी होती.
आम्ही मंदिरापाशी आता पोहोचलेलो आहोत. थोड्याच वेळात आता आम्ही मुखदर्शन घेणार आहोत. चप्पल घातली नाहीये ना, त्याचं एवढा पश्चाताप होतो ना. हे केवढी मोठी मोठी दगड आहेत इथे बघू शकतो. खूप जास्त रिग्रेट होतोय आता. हे आहे मंदिर. लास्ट टाइम आम्ही ह्याच्या वरून गेलेलो, वरून, आणि मग ही अशी इथे लाईन स्टार्ट होते. ही अशी लाईन होती. आम्ही जेव्हा लास्ट टाइम आलेलो तेव्हा गर्दी खूप होती. अमावस्येला आलेलो ना त्यामुळे. आणि अमावस्येला वगैरे आलं ना तर गर्दी खूप असते. असं नॉर्मल डेजला आलं ना गर्दी कमी भेटते. आता गर्दी कमी आहे त्यामुळे लाईन पण कमी आहे इकडे.
ठीक आहे काय? एक घे तुझ्या हातात, तू घाल. मला आपला पण घ्या.
सो हे आहे मेतके आणि हा जो खांब आहे ना त्याला इथे येऊन सगळेजण मिठी मारतात. आणि हे आहे मंदिर, आतमध्ये बाळूमामाची मूर्ती आणि हा एक्झिट. गर्दी खूप कमी होती त्यामुळे आम्हाला लवकर दर्शन भेटलं, जास्त लाईन पण नव्हती. गाईज बघा इथे मस्तपैकी गुळाची चाय एन्जॉय करतायत हे लोक.
आणि मी आणि माझी बहीण आम्ही दोघी पित नाही.
तर आता आमचं मेतक्यातलं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही सत्यवादेवींच्या मंदिरात आलो आहे. पाहू शकता तुम्ही मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू. आणि इथे ओटीचं सामान वगैरे मम्मी आणि मावशी घेत आहेत. आणि हा आहे मंदिराचा मेन गेट
आणि ही मंदिराच्या आतमध्ये इथून एंट्री भेटेल. Look at this face.
कोणाचं काय आणि कोणाचं काय असतं.
ही गणपती बाप्पाची मूर्ती. हे आहेत सत्यवा देवी.
दर्शन झालेलं आहे आणि आमचं फोटोशूट काही संपत नाही घरी जाऊ तोपर्यंत. तोपर्यंत आमच्या मावशीचा दुसरा फोटोशूट सुरू झालेला आहे.
आता तिथे कोपिनेश्वर मंदिरचं गेट माहिती नाही, इकडनं जांभळे नाक्यावर ना.
आता खूप कंटाळा आलोय आम्ही.
अरे ते भेळ करूया ना.
झोप नाही झाली आमची.
तिथे जाऊन की तिथं आहे, तिथे आहे.
भेळ पार्टी करणार आहे.
खावा येतात डिश आहे.
आम्ही आलोय महालक्ष्मी मंदिरला कोल्हापूरच्या. आमच्या दीदीची एनर्जी डाऊन आहे. हे आहे असं मंदिर. आम्ही बॅक साईडने आलो because आम्हाला ना पार्किंगला जागाच भेटली नाही.
तर हे आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिर आणि आम्ही गेलेलो तेव्हा खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आम्हाला मुखदर्शन नाही भेटलं. आम्ही मंदिराच्या दुसऱ्या साईडून जाऊन बाहेरूनच दर्शन घेतलं, हे टीव्हीमध्ये दिसतंय तसं. आणि तिथूनच आम्ही निघून गेलो, कारण की आम्हाला खूप जास्त लेट झालेला आणि गर्दी पण खूप जास्त होती.
सो महालक्ष्मीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि आम्ही घरी निघालो. सो अशा तऱ्हेने आमचा दिवस खूप छान स्पेंड झाला. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास खूप जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.